मोफत सर्वरोग निदान व उपचार शिबिराचा नांदगाव तालुक्यातील रुग्णांना मिळाला दिलासा. शिबिराचे उद्घाटन माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. नांदगाव खंडेश्वर येथे दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे वर्धा व माता जिजाऊ बहुउद्देशीय संस्था नांदगाव खंडेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने आज प्राथमिक मराठी मुलांची शाळा येथे निःशुल्क सर्वरोग निदान व उपचार शिबिर निशांत जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी आयोजित केले होते. यामध्ये मोतियाबिंदू, हायड्रोसिल, हर्निया यासारख्या शस्त्रक्रिया मोफत केल्या गेल्या. भरती रुग्णांना हॉस्पिटलमध्ये जाण्याकरिता वाहनाची व्यवस्था मोफत केल्या गेली होती. शहरातील व तालुक्यातील गरजू रुग्णांनी उत्साहाने सहभाग घेतला. या शिबिरात हजारो रुग्णांना मोफत तपासणी तर 500च्या वर रुग्णांना पुढील उपचार व शस्त्रक्रियासाठी नोंदणी करण्यात आली. सर्व तज्ज्ञ doctor Aditya Dhonde, doctor Praful Wasnik, doctor Shailesh Vandile, Nitesh Badwai, Swati Patel, Shweta Alone, Vishal Kalburgi, Nita Naga, Aishwarya Vijayapan, Aishwarya Kedar, NP Shingne, Priya Gode, Muralidhar Umate, Gangadhar Tadas, Chhaya Bhongade, Sachin Thakare यावेळी ही सर्व हॉस्पिटलची टीम उपस्थित होती. या शिबिरात गरजू रुग्णांना त्वरित आणि उत्तम दर्जाची आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. यामुळे तालुक्यातील अनेक गरीब रुग्णांना मोठा दिलासा मिळाला आहे. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य निशांत जाधव, शहराध्यक्ष अमोल धवसे, माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, सुनील शिरभाते, रमेश ठाकरे, जुनेदभाई, भैया पाटील, दहा तोंडे, हारूनभाई, त्वनीर पटेल, प्रदीप ब्राह्मणवाडे, अशोक दैत, विजय चिंचे, मोरेश्वर दिवटे, दिनेश धवस, कैलास लांडे, युनससर गजानन जवळकर, भूषण चव्हाण, अमर कनसे, राजेश काजे ही मंडळी उपस्थित होती. नांदगाव खंड.